निवडणुकींचं मतदान काल पार पडल्याच्या नंतर काही पार पडलेलं आहे आणि कालच मतदान सुरू असताना काही परळी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रकार देखील घटना घडलेल्या देखील समोर आलेल्या आहेत. आपल्यासोबत माधव जाधव आहेत, त्यांचा एक व्हिडिओ परळी मतदारसंघामध्ये एका बूथवरती त्यांना मारहाण झाल्याचा समोर आलेला होता. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहेत की नेमका काय प्रकार आहे, काय त्याच्यामध्ये मागणी वगैरे करणार आहेत का. मला सांगा, काल एक प्रकार समोर आलेला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून, तुम्हाला मारहाण करण्यात आलेली आहे. कुठलं बूथ होतं, कशासाठी त्या ठिकाणी गेलं?
परळी विधानसभा मतदारसंघात काल मतदान प्रक्रिया सुरू असताना काल उमेदवार राजसाहेब देशमुख आणि आम्ही सोबत असताना आम्हाला फोन आला की बँक कॉलनी परळी या ठिकाणचं बूथ कॅप्चर केलेलं आहे आणि त्या ठिकाणी एकच माणूस मतदान करतोय आणि मतदारांना मतदान करू दिलं जात नाही. मग त्या ठिकाणी आम्ही गेलो आणि मग उमेदवार आतमध्ये गेले, आम्ही बाहेर होतो बॉर्डरच्या, आणि त्या ठिकाणी उमेदवार आतमध्ये गेल्यानंतर उमेदवारांनी स्वतः पाहिलं की धनंजय मुंडेचे त्या ठिकाणी गुंड हे बूथ ताब्यात घेऊन त्या ठिकाणी मतदान करत होते, बोगस मतदान, एकच माणूस मतदान करत होता सगळ्यांचं, हे त्यांनी पाहिलं. आणि मग गार्ड आतमध्ये चालले उमेदवाराचे, तर त्या गार्डलाही त्यांचं शासकीय कर्तव्य करण्यापासून रोखलं गेलं, त्यांनाही शिवीगाळ केली, धक्काबुक्की केली. आणि त्यानंतर ते गुंड माझ्याकडे आले आणि मला म्हणले की तू हायकोर्टात का गेलास, तुला काय करायचं, तुला लोकशाही वाचवायची का, इथं आता आमची ठोकशाही चालते, बघू तुला कोण येतं कोण सोडवतं ते, आणि तू आता परळीच्या बाहेर कसा जातो. आणि म्हणून माझ्यावरती जीव मारण्याच्या उद्देशानं त्यांनी माझ्यावरती हल्ला केला. आणि हा सगळा प्रकार तिथं बंदोबस्तावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी पाहिलेला आहे.
त्याच्यानंतर तुम्ही काही पोलिसांमध्ये तक्रार वगैरे दिली का किंवा पुढं काय मागणी असणार आहे तुमची?
कायद्यानं आणि पोलिसांच्या नियमाप्रमाणे किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पोलीस कर्मचाऱ्याच्या समोर जर एखादी घटना घडली तर पोलिसांनी ताबडतोब त्या घटनेची फिर्याद देणं अपेक्षित आहे आणि ते त्यांचं आद्य कर्तव्य आहे. परंतु दुर्दैव हे वाटते की खाकी वर्दीत असणारा माणूस त्या ठिकाणचा बंदोबस्तावरचा जो कायद्याचा रक्षक, सामान्य नागरिकाचा रक्षक आहे, तोच त्या ठिकाणी भक्षक बनल्याचं मला जाणवतं आहे. आणि त्यानं तक्रार दिली नाही आत्तापर्यंत, आज सकाळपर्यंत मला माहीत झालं. आणि शेवटी मग मी आज स्पीड पोस्टाने तक्रारी केलेल्या आहेत.
अच्छा, कुणाकडे केले तक्रार?
मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आणि बीड जिल्ह्याचे SP.
अच्छा, अशी पण माहिती मिळते की ज्यावेळेस तुम्हाला तिथं मारहाण झाली, तुम्हाला मारहाण झाल्याच्या नंतर तुमचं जे गाव आहे घाटनांदूर, त्या ठिकाणी मशीनची तोडफोड करण्यात आलेली आहे. नेमकं कोणी केली, काय त्याबद्दल माहिती तुम्हाला?
नाही, मला मारहाण केलेला आणि घाटनांदूरमध्ये मशीन फोडल्याचा अर्थार्थी काहीही संबंध नाही. या उलट माझा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला, महाराष्ट्रानं पाहिला आणि मग धनंजय मुंडेच्या पायाखालची वाळू सरकली आणि माझं गाव घाटनांदूर नेटिव्ह प्लेस, त्या ठिकाणी मतदान चांगलं होत होतं राजसाहेब देशमुख यांना. तिथं मुरंबी हे गाव आहे, चोथेवाडी गाव आहे, त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीनं राजसाहेब भाऊ देशमुख यांच्यावर विश्वास ठेवून लोकांनी लोकशाही मार्गाने मतदान केलं होतं. हे जेव्हा धनंजय मुंडेंना कळालं तेव्हा धनंजय मुंडेच्याच गुंडांनी येऊन घाटनांदूरमध्ये, चोथेवाडीमध्ये आणि मुरंबीमध्ये त्याच गुंडांनी त्या ठिकाणी मशीन फोडल्या आणि त्याचा उलटा आरोप घाटनांदूरच्या माझ्या तरुण बांधवावर, राजसाहेब भाऊ देशमुख यांच्या पुतण्यावर, त्याच्या मित्रमंडळीवर, ज्या पोरांचा तिकडं काही संबंध नाही, ते पोरं त्या ठिकाणी आलेही नाहीत, त्यांचे नावं म्हणजे पालकमंत्री किंवा सत्तेचा दुरुपयोग करून आणि पोलिसांना हाताशी धरून त्या ठिकाणी खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत.
एकंदरीत आपल्यासोबत परळी विधानसभा महाविकास आघाडीचे उमेदवार देखील राजेसाहेब देशमुख आहेत. भाऊ, नेमकं आज पत्रकार परिषद घेतली, नेमकं काय त्याचा उद्देश होता?
आपण जे <clears throat> Madhav जाधवांनी तुम्हाला सांगितलं की आता 122 जे बूथ अतिसंवेदनशील होते ते अतिसंवेदनशील बूथच्या आम्ही फेर मतदान घ्या अशी आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. अतिशय सगळं सर्व बोगस प्रकार झालेला आहे, सगळं बोगस मत आणि तिथलं कुठलंही प्रशासन नाही, काही नाही, काही नाही या पद्धतीने झाल्यामुळं आम्हाला ते 122 केंद्रावर फेर मतदान घ्या अशी आमची मागणी आहे.
जेव्हा तुमचा सकाळचा धर्मापुरी या गावचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता, त्यानंतर तुम्ही काय कलेक्टरांना किंवा कोणाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न किंवा प्रयत्न झालेला होता का तुमच्याकडून?
<clears throat> माझं आणि कलेक्टर साहेबाचं तिथूनच बोलणं झालं, थोडं पुढं आलं की मी कलेक्टर साहेबालाही बोललो, SP साहेबाला बोललो, SP साहेबाला मी दोनदा तीनदा बोललो किंवा ही बरं नाही, थोडं संरक्षण द्या, सर्वसामान्य माणसाला मतं करू द्या. सामान्य माणसंही मतासाठी फार इच्छुक आहेत. तिथं लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिला, ती त्यांना प्रत्येक माणसाला बजावू द्या. फक्त त्याची ताकद नाही, हिंमत नाही म्हणून मागासवर्गीयाला, अल्पसंख्याकाला मतं न करू देणं हा फार मोठा गुन्हा आहे असं मी त्यांना बोललो, पण त्याचं काही फार काही त्याचा रिझल्ट आला नाही.
धनंजय मुंडेनं देखील काल आरोप केलेला आहे की ती जी EVM machine घाटनांदूरमध्ये फोडण्यात आलेली आहे ती तुमच्या कार्यकर्त्याकडून फोडण्यात आलेली आहे.
नाही, हे फक्त काय केलं की सकाळीच माधव आप्पाला मारलेला व्हिडिओ फार प्रत्येक माणसाला ते आवडला नाही आणि मग ते लोकांपर्यंत गेला, मग त्याची रिॲक्शन त्यांच्यावर यायला लागली. मग असं त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी केलेलं ही षडयंत्र आहे. त्यांच्याच गाव गुंड आहेत, त्यांचेच गुंड पाठवले आणि इकडं शांततेचा एक भाग आहे ना, या भागात कुणी मशीन फोडावं, आमचा मुलगाच त्या बूथमध्येच कवा गेला नाही तिकडं किंवा त्या भागातच गेला, त्याच्यावर आरोप करणं काही हे उचित नाही. पण त्यांनी आपलं त्याचं षडयंत्र करून आमच्या त्या पुतण्यावर तो आरोप केला आणि व लहान लहान लेकरावर केसेस दाखल केली.
एकंदरीत तो जो प्रकार झालेला आहे घाटनांदूरचा, त्यानंतर काही ठिकाणी देखील मारहाणीचे प्रकार देखील समोर आले, त्यामध्ये देखील dhananjay munde यांनी आरोप केलेले आहेत.
ते धनंजय मुंडेचं काम असं आहे की चोराच्या उलट्या बोंबा असल्यासारखं काम आहे. त्यांनी तिकडं परळी तालुक्यामध्ये, परळी शहरामध्ये बुथाचे बुथं कॅप्चर केले. त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला दहशत निर्माण करून कुणालाही मताला येऊ कुणी येणार नाही याची पूर्ण खबरदारी घेऊन धिंगाणा घालून मग हे करून त्या ठिकाणी भयभीत असं वातावरण निर्माण केल्यामुळं मग तिकडं झाकण्यासाठी तो प्रकारावर पाय थोडा पांघरून पडावा म्हणून इकडं ही आराज इकडं असं त्यानं पिटी फुलडी वगैरे वगैरे असं या आमच्यावर जाणीवपूर्वक आरोप लावले आहेत.
आता हा जो सगळा प्रकार घडलेला होता त्याच्या संदर्भामध्ये काही शरदचंद्र पवार असतील, जयंत पाटील असतील, यांच्याकडे काही तुम्ही मागणी किंवा काही फोनवरती तुमचं बोलणं झालेलं आहे?
नाही, स्वतः पवारसाहेबाचं बोलणं झालं, जयंत पाटील साहेबाचं बोलणं झालं, रोहित दादांचं बोलणं झालं, सगळ्याचं बोलणं झालं. पक्षानं याची गंभीर दखल घेतलेली आहे आणि याच्यावर 100% त्यांनी त्याच्यावर कार्यवाही केलेली आहे.
कशा पद्धतीनं तुमची तक्रार असणार आहे या सगळ्या प्रकारावर?
फेर मतदान घ्या म्हणून NCPने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस जयंत पाटील साहेबांनी सकाळीच वकील ॲडव्होकेट अग्रवाल म्हणून त्यांनी ते मॅटर सगळं तयार करून आमच्याकडे पाठवलेलं आहे. पार्टीनंही फेर मतदान मागितलेलं आहे, मी फेर मतदान मागितलेलं आहे. तर निवडणूक आयोग आणि इथं जे ऑब्झर्वर आहेत यांना आम्ही फेर मतदानाची मागणी केलेली आहे.
फेरमतदान हे जे पूर्ण परळी विधानसभा असणार आहे की काही मोजके बूथ असणार आहे?
परळी तालुक्यातले काही बुथं आणि शहरातले काही बूथ असं 122 जी केंद्र आहेत आपले सगळे अतिसंवेदनशील जे आहेत ते 122 बूथवर केलं आहे.
एकंदरीत हे होते रावसाहेब देशमुख आणि जे परळी विधानसभा मतदारसंघातील 122 अतिसंवेदनशील जे बूथ आहेत त्या बूथावरती फेर मतदान करावं अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे. रोहिदास हातागळे, मुंबई तक, अंबाजोगाई, बीड.